Thane Lok Sabha मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण असणार याकडे सध्या सर्वांचंच लक्ष लागलंय. महायुतीच्या उमेदवाराचं नाव अद्यापही निश्चित झालेलं नाहीये. मात्र ठाण्यात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. ठाण्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी आज महत्त्वाची एक बैठक पार पडले आणि या बैठकीला इच्छुक उमेदवारांसह शिवसेनेचे पदाधिकारीही उपस्थित होते. या बैठकीला शिवसेनेचे आमदार आणि इच्छुक उमेदवार प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, मीनाक्षी शिंदे उपस्थित होते आणि यासह भाजपच्या नेत्या मंदा म्हात्रे यांनी देखील उपस्थिती लावली. यानंतर मंदा म्हात्रे यांनी प्रतिक्रिया दिली, पाहुयात.
ठाणा जिल्ह्याचा लवकरच 2 दिवसात तिढा संपेल आणि 2 दिवसात उमेदवार फॉर्म भरेल.
मुख्यमंत्र्यांसोबत काय चर्चा झाली आतमध्ये आज सगळे, कारण जे चर्चेतले जेवढे उमेदवार होते सगळे आज एकत्र होते.
आज एकत्रित होते आणि त्यांनी सांगितलं लवकरात लवकर 2 दिवसात.
धनुष्यबाण की कमळ?
ठाण्यात कोण?
ठाण्यामध्ये कोण आता ते परवा कळेल.
वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की धनुष्यबाणाला आम्ही ही जागा सोडली आहे, पण भाजपने आज नामनिर्देशन पत्र देखील
आज उमेदवारी फॉर्म घेऊन गेले.
भाजप दावा करते.
प्रत्येकाला वाटतं ना की ही इथली ठाणा जिल्ह्याची सीट आम्हाला मिळावी. आता भाजपची मी विधायक आहे, तर प्रत्येकाला वाटतं की भाजपला मिळाली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांकडे तशी मागणी केली का आज?
मुख्यमंत्र्यांनी तसं आम्ही नेहमीच कानावर त्यांच्या घालत असतो, पण आता ते म्हणाले 2 दिवसात तुम्हाला कळेल.
येत्या 2 दिवसात महायुतीचा उमेदवार कोण असणार हे नक्कीच निश्चित होईल असं मंदा म्हात्रे म्हणताना पाहायला मिळत आहेत. मात्र येत्या 2 दिवसात हे नाव निश्चित होण्याची शक्यता आहे आणि 3 तारखेला महायुतीकडून उमेदवारी अर्ज दाखल केले जाण्याची माहिती जी आहे ती मिळते आणि या संदर्भात नरेश म्हस्के आणि मीनाक्षी शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया दिली, तीही पाहूयात.
तिढा सुटलेला आहे, घोषणा बाकी असं आहे का?
हात मागे ना मोबाईलचा.
आमच्याकडे तिढा नाहीच आहे, तिढा नाहीच आहे. वेळ आल्यानंतर उमेदवार जाहीर.
तिढा सुटलेला पण नाव घोषित करण्याला इतका वेळ का लागतो?
कारण 2 ते 3 दिवसच बाकी आहेत अर्ज भरण्याला.
2 तारखेला आम्ही कल्याण डोंबिवलीचा अर्ज दाखल करू, 3 तारखेला ठाण्याचा अर्ज दाखल करू.
निकेश भाई, उद्या नाव घोषित होण्याची शक्यता आहे.
विश्वसनीय सूत्रांची अशी माहिती की तुमचं नाव कोणाच्याही नावाची चर्चा नाही आहे. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो उमेदवार आमच्या दृष्टीने असेल. हा विषय उमेदवारीचा नाही आहे, तर इलेक्शन स्ट्रॅटेजी. आज आमची नगरसेवक, विभाग प्रमुख या सगळ्यांची बैठक आज झालेली आहे. त्याची माहिती देण्याकरता आम्ही या ठिकाणी.
मुख्यमंत्र्यांनी काय वेगळे आदेश तुम्हाला दिलेत या बैठकीमध्ये?
आजची जी काय आमची बैठक झाली ठाण्यामध्ये, आमचे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख या बैठकीची माहिती देण्याकरता आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना
तुमच्या नावाला सर्वांची पसंती असं
हे बघा, या ठिकाणी पसंती नापसंतीचा विषय नव्हता. या ठिकाणी म्हणजे पसंती आणि नापसंती हा शब्द वेगळ्या ठिकाणी वापरला जातो. या ठिकाणी मुख्य नेते आमचे जे आहेत एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. आम्ही पहिल्या दिवशीपासून तुम्हाला माहिती आहे की वॉर्डा वॉर्डात आमच्या बैठका सुरू आहेत. उमेदवार हा आमच्या दृष्टीने महत्त्वाचा नसून एकनाथ शिंदे साहेबांचा जो शब्द आहे तो आमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
कमी आहेत पण रथ जास्ती काढायची अशी परिस्थिती जरी असेल तरी हा बालेकिल्ला आहे शिंदे साहेबांचा आणि ह्या बालेकिल्ल्याला कोणाची हरवायची ताकद नाही आहे. शिंदे साहेब स्वतः आतापर्यंत आम्ही जरी प्रचाराला उतरलेलो नसेल तरी नरेंद्र मोदी आणि शिंदे साहेबांच्या नावाने आम्ही ऑलमोस्ट प्रचार चालू केला होता. फक्त कॅन्डिडेटची नावाची घोषणा व्हायची बाकी होती आणि ती उद्या सकाळपर्यंत होणार.
धनुष्यबाण की कमळ?
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
कोण उमेदवार असणार? कारण आपण देखील चर्चेत आहात.
मला असं वाटतं बघा, महाराष्ट्राच्या राजकारणात तर मी नेहमीच चर्चेत होती, पण भारताच्या राजकारणात एक महिलाचं नाव चर्चेत येणं ही पण माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. शेवटी मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असल्यामुळे माझं पहिल्या दिवसापासून सांगणं होतं की कॅन्डिडेट कोणीही द्या आणि त्याच्यासाठी पूर्ण काम करण्याची तयारी माझी असणार आहे. आणि आत्ताचं पण माझं मत हेच आहे की कोणी कॅन्डिडेट दिला, शेवटी पक्षाचं प्रतिनिधित्व ज्याला करायचं आहे ते साहेबांच्या मनात असेल आणि त्यांना ते उमेदवारी देणार आहेत, त्याच्यामध्ये ठामपणे पूर्ण ठाण्याची महिला आघाडी काम करेल.
थोडा साईडला तुमच्या नावाची चर्चा, तुमच्या नावाला जास्त पसंती मिळेल असं तुम्हाला
मला असं वाटतं हीच माझी कामाची पोचपावती आहे, कारण तुम्ही लोकांनी मला चर्चेत ठेवलं हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. कारण मी हा विचार केला नव्हता की लोकसभेपर्यंत मजल मारायची आहे, कारण महापौर झाल्यानंतर एक स्टेप बाय स्टेप आपण जातो, पुढे आमदार व्हायचा असा विचार केला, पण तुम्ही मला डायरेक्ट लोकसभेला नेऊन ठेवलेलं आहे. खरं तर पत्रकारांचे मनापासून आभार आहे, पण साहेब जो उद्या कॅन्डिडेट डिक्लेअर करतील तर त्याच्यासाठी मनापासून काम करायचे.
भाजपकडनं आज उमेदवारी अर्ज घेण्यात आलेला आहे. भाजपकडनं आज उमेदवारी अर्ज घेण्यात आलेला आहे.
नामनिर्देशन पत्र देखील घेण्यात आलेलं आहे, त्यामुळे आशावाद आहे.
अजून देखील भाजप आशेवर आहे.
नाही, मला नाही वाटत. आत्ताच्या ज्या मिटिंगमुळे मला वाटत नाही. शेवटी हा ठाण्याचा किल्ला दिघे साहेबांचा आहे आणि तो अविरतपणे तसाच ठेवायचा आहे आणि त्याच्यामुळे शिंदे साहेब जेवढे प्रयत्नशील आहेत, धनुष्यबाणावरच आम्हाला इलेक्शन लढायचे आणि ते आम्ही धनुष्यबाणावर.
काही जागा जरी निश्चित झाली असेल, ही अनेक दिवसांपासून चर्चा आहे की ही जागा शिवसेनेच्या धनुष्यबाणावर, मग उमेदवार डिक्लेअर करायला इतका वेळ का लागतो?
मला असं वाटतं की इच्छुकांची संख्या आमच्याकडे फार मोठी होती. जसं तुम्ही लोकांनी कॅम्पेनिंग जसं चालू केलेलं आणि त्याच्यामध्ये फार इच्छुक तुम्ही लोकांनी दाखवलेले BJPकडनं, शिवसेनेकडनं, तर संभ्रमाचं वातावरण होतं, कारण बापाला सगळी मुलं प्रिय असतात, एक आवडता एक नावडता असं होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी शिंदे साहेबांना थोडा वेळ घ्यायला लागला विचार करायला आणि आता त्यांच्या मतानुसार त्यांनी त्या मुला म्हणजे कोणी असेल त्यांचं नाव डिक्लेअर करतील.